नमस्कार. महाकुंभ प्रयागराज खर्च या विषयावरती हा एपिसोड. मी मला वाटतं 4-5 एपिसोड पोस्ट केले आहेत माझ्या Mijo Laghulekh या YouTube चॅनलवर. अनेकांना आवडले आणि त्यातला खूप कमेंट्स आल्या. त्यातली एक महत्त्वाची कमेंट होती, खर्च किती ते सांगा. तर माझं नाव मिलिंद जोशी, मी ठाण्याला राहतो. तुमच्यासारखाच मी मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय म्हणा, माहिती नाही मला असं काय असतं की नाही, पण अर्थातच आपल्या सगळ्यांचा आवडता प्रश्न असतो आणि रास्तही आहे तो, की खर्च किती आला. तर याचं उत्तर मी आधी धडामकन देऊन टाकू का, किंवा मग असं ते एपिसोडच्या शेवटी ऐका वगैरे सस्पेन्स. तर काही नाही, मी सांगून टाकतो. 85,000 रुपये मला खर्च आला ठाणे ते मुंबई ते प्रयागराज ते परत माझ्या घरी. आणि ही अलिशान टूर होती याचा. म्हणजे आता बघा, आपण खूपसे तुम्ही युरोप टूर्सला गेला असाल तर त्यात एक टूर असते जी 10 दिवसात 11 देश, त्यामुळे रोज ह्या देशात त्या देशात त्या देशात धावपळ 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 असं असतं. आणि एक अगदी असते फक्त की स्वित्झर्लंड, लंडन, पॅरिस, तीनच ठिकाणी जायचं शांतपणे वगैरे असं आपणही करतो नाही का. भारतात असतात, तुम्ही कुठच्या हॉटेलात राहताय, पंचतारांकित राहताय, 3 स्टारमध्ये राहताय, असं त्याच्यावरती अर्थातच सगळा खर्च अवलंबून असतो. तर मी म्हटलं तसं मी इंडिगोने गेलो, मुंबई प्रयागराज, प्रयागराज मुंबई. माझं 2 नाइट्स 3 डेजचं पॅकेज, म्हणजे 3 दिवस थोडक्यात मी तिकडे होतो, 2 रात्री आणि 3 दिवस, 21, 22, 23 जानेवारी. मी कुठच्याही टूर ऑपरेटरच्या थ्रू वगैरे काही केलं नाही, सगळं माझं मी बुकिंग केलं वेबसाईटवरती जाऊन. तर इंडिगोचं मला वाटतं मला एक 44,000 रुपये रिटर्न तिकीट पडलं. ते आता व्हेरिएबल प्राइसिंग असतं, मध्ये खूप वाढलं होतं, मग इंडिगोच्या CEOने तिथे डुबकी मारून आला, त्यामुळे गव्हर्नमेंटच्या प्रेशरमुळे असं काहीतरी म्हणे त्यांनी आता प्रवास भाडं थोडं कमी केलं आहे, म्हणजे पुन्हा याच लेवलला आणलं. तर आपण धरून चालू 44,000 रुपयाला रिटर्न तिकीट मिळतं. मग आता राहणं, तर आम्ही ITDCच्या सुपर लक्झरी तंबूमध्ये राहिलो, ज्याचा आम्हाला पर नाईट 26,000 रुपये पडले, म्हणजे एखाद्या 5 स्टार हॉटेलसारखं. पण तंबू तसाच होता, छान अलिशान डबल बेड, एक गालीच्या उतरल्यावरती दुसरा गालीच्या, गरम पाणी सुंदर येत होतं, कॉफी टी मेकर होता त्या तंबूमध्ये. म्हणजे तंबू म्हणायला म्हणजे बाहेरून अर्थातच तंबूच असतो तो, सिमेंटच्या भिंती नसतात, पण सुंदर अगदी काय ते रूम हीटर होता. सो तंबूचं भाडं 26,000 एकाचे, 2 रात्रीचे 52,000. पण आम्ही दोघे मित्र होतो, त्यामुळे ते पुन्हा डिवाइड होऊन पर हेड 26,000 झालं. सगळ्यात महत्त्वाचा प्रवास खर्च टॅक्सी. म्हणजे आता प्रयागराज एअरपोर्ट ते त्याने मला ITDCच्या दारात सोडलं, अगदी त्या कॅम्पच्या रिसेप्शनच्या. मी म्हटलं जसं माझा देवगण असल्यामुळे मी 5 पावलं चाललो फक्त सगळीकडे, अजिबात मला काही किलोमीटर बिटर चालायला लागलं नाही. मग तिथून आम्ही पहिल्या दिवशी संगम घाट वगैरे शिवालय असं जनरल बघून आलो टॅक्सीने, ती टॅक्सी. दुसऱ्या दिवशी पहाटे त्यांनी पुन्हा आम्हाला पिकअप केलं 5:30 वाजता आणि संगम घाट आणि मग संगम स्नानाला घेऊन गेला आणि परत त्याने आम्हाला आमच्या ITDC कॅम्पवरती सोडलं. मग ब्रेकफास्ट वगैरे झाल्यानंतर दुपारी जेवण झाल्यानंतर परत आखाड्यांना घेऊन गेला त्या बाजूला आणि कुंभमेळा वगैरे जिकडे आहे तिकडे ते. तर अशी मला वाटतं. आणि शेवटी परत अर्थात एअरपोर्टला ड्रॉप केलं. अशा 5 वेळा टॅक्सी झाल्या आमचं. तर टॅक्सी तिथे महाग आहे, म्हणजे पुन्हा मी बँगलोर हैदराबादला जातो तर तिथे जसं 5 स्टार हॉटेलचा जर पिकअप असेल तर 3-3,500 रुपये घेतात ते एअरपोर्ट टू हॉटेल, तसंच इथे आहे. सो साधारण एक 12-15 हजार रुपये आमचे टॅक्सीवरती खर्च झाले. मग ती जी वल्ह्याची होडी असते ती तुम्हाला ॲक्च्युअल जो संगम आहे प्रॉपर, म्हणजे गंगा यमुना मिळतात आणि होडीने तिकडे जायचं आणि काय तो हल्लीचा फेमस शब्द डुबकी लगाई, त्या डुबकीला जायचं असेल तर 1,500 रुपये त्यांनी घेतले. मला वाटतं रेट लावलेला आहे 150 रुपये 200 रुपये असं जे काय विविध. आम्ही खुश होऊन, कारण ॲग्रीमेंट केलं अर्थात आधी होडीत बसायच्या आधी 2 नावाडी होते, आम्ही दोघे होतो, तो आम्हाला घेऊन गेला, तिथे थांबला, आमच्या दोघांची डुबकी बिबकी सगळं झाली, परत आणून सोडलं. तर ह्याचे आम्ही 1,500 दिले. बाकी जेवण आम्ही 2 ब्रेकफास्ट आमच्या पॅकेजमध्ये होता, त्यामुळे लंच डिनर <clears throat> काय संध्याकाळचं खाणं, हाय टी अमुक तमुक, कधी सँडविच खाल्लं काय चहा प्यायला, याचे मिळून समजा 5,000 धरले तर साधारण ही टोटल बहुधा 85,000 होते. 85,000मध्ये आमची महाकुंभ प्रयागराजची अलिशान टूर झाली, अगदी आरामदायी. आता ह्यात सगळ्यात 2 गंमती छान म्हणजे पॉझिटिव्ह पॉईंट सांगतो. सगळीकडे QR कोडने पेमेंट होतं, डिजिटल पेमेंट, कुठेही कॅश लागली नाही. आमच्या टॅक्सी ड्रायव्हरने तिथे चाय पॉईंट नावाचा फेमस झालेली बँगलोरची चेन आहे, तिथे तर 40 रुपयाला चहा, कॅपॅचिनो, एक्सप्रेसो, लॅटे असं सगळं काय काय मिळतं. आम्ही रात्री हल्दी बदाम दूध प्यायचो, ते पण असं 40-50 रुपयाला होतं, छान गरम मिळायचं. किंवा तिकडे आम्ही कुल्हडमध्ये चहा प्यायला. मी म्हटलं तसं पर्यावरण स्नेही आहे, पेपर कप सुद्धा खूप कमी, प्लास्टिकचे कप नाहीच. तर आता तो जो कुल्हडवाला होता छोटासा, जो तिकडच्या त्या बेसिकली वर्कर्ससाठीचा होता, आम्ही चालत चालत गेलो एक दिवस सकाळी आमच्या टेंट सिटीच्या बाहेर, तिथे तो होता. 10 रुपयाला एक. आम्हाला बघून त्याने अजिबात जास्त लावलं नाही, 10 रुपयेच म्हणला, 20 रुपये आमच्या 2 चहाचे झाले. ते सुद्धा माझ्या मित्रांनी QR कोडने स्कॅन करून 20 रुपये दिले. कोणीही कटकट करत नाही, उलट आपणहून तो QR कोडचा मोबाईल पुढे करतात त्याप्रमाणे. आता आखाड्यात गेल्यानंतर तो कुंभमेळा आहे तिथे, म्हणजे काय आहे, मेळ्यात असतं तसं अगदी उंट आहेत तिकडे राईड्सला, रुद्राक्ष विकत घ्यायला आहेत, खरे खोटे काय मला माहिती नाही. रिकामे कॅन मिळतात गंगेचं पाणी भरून न्यायला हवे असतील तर. आणि अमूलचे स्टॉल्स आहेत फॉर एक्झाम्पल, आम्ही तिथे लस्सी ताक वगैरे प्यायलो, सगळं MRPला मिळतं. उंट बिंटसुद्धा जर जुहू चौपाटीला पूर्वी 200 रुपये लावायचे, इथे तेवढेच लावतात. म्हणजे असं काही खूप लुटालूट किंवा एक्झॉर्बिटंट प्राइसिंग आहे असं नाही. आणि अर्थातच आता टॅक्सी ड्रायव्हर्स, सो थोडक्यात टॅक्सी हा सगळ्यात जरा त्यातल्या त्यात महाग प्रकार वाटला. पण तो माझ्या आमचा शिवपूजन सिंग त्या ड्रायव्हरने सांगितलं तसं तो जेमतेम 4 तास झोपतोय गेले कुंभमेळा सुरू झाल्यापासून, इतकी सर्व्हिस देत आहेत. आणि हीच वेळ आहे त्यांची, काय इकॉनॉमी, GDP जे काय सगळं म्हणाल ते. आणि गमतीने बघा एक विनोद येतात हल्ली की थायलंडची टूर अर्ध्या किमतीत आहे, विमान, सो पाप करणं सोपं आहे पाप धुण्यापेक्षा. सो विनोदाचा भाग जाऊ दे. 85,000 is according to me it's a very good 2 nights 3 days package. आणि सगळा जो अनुभव आहे तो मात्र खूपच छान आहे. आणि मी तर म्हणतो आपण स्वित्झर्लंडला जातो, जाऊन आलेलो असू बघायला, तर ते काही 85,000त नक्कीच होत नाही. त्यामुळे सगळा विनोद सगळा अनुभव एकंदरीत खूप छान घेण्याजोगा आहे. आणि for 85,000 I thought it's a value for money. तर खर्च या विषयावरती मी माझी संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. नमस्कार.